SANGLI बांगलादेशी यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन. SANGLI जिल्हा बांगलादेशी घुसखोरांचा प्रमुख केंद्रबिंदू बनत चाललेला आहे आणि त्याद्वारे देशविघातक कारवाया, बेकायदेशीर नागरिकत्व मिळवणे तसेच देहव्यापार आणि मानव तस्करीचे गुन्हे वाढत आहेत. गेल्या काही काळात SANGLIत बनावट ओळखपत्रे, आधार कार्ड आणि अन्य महत्त्वाची कागदपत्रे तयार करून घुसखोरी करणाऱ्या टोळ्यांचे जाळे कार्यरत असल्याचं उघड झालं आहे. याचा थेट परिणाम स्थानिक कायदा सुव्यवस्थेवर, हिंदू समाजाच्या सुरक्षिततेवर आणि संपूर्ण राष्ट्रीय सुरक्षेवर होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात वास्तव्यास असलेल्या बांगलादेशींवर कठोर कारवाई करावी, त्यांना बनावट आधार कार्ड काढून देणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांना सह आरोपी करावे यासाठी अन्य मागण्यांसाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं मारुती चौक येथे निदर्शने करण्यात आली आणि यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की देशात आणि SANGLI जिल्ह्यात बांगलादेशी घुसखोरांची संख्या मोठी आहे. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली असली तरी संपूर्ण टोळी अजूनही सक्रिय आहे. तपासाची गती अत्यंत संथ असून पोलीस अद्याप संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात अपयशी ठरत आहेत. जिल्ह्यातील सर्व बांगलादेशी घुसखोरांचा शोध घेऊन त्यांना तातडीनं बाहेर काढण्यात यावं. बनावट ओळखपत्रे, नागरिकत्व प्रमाणपत्रे आणि बेकायदेशीर कागदपत्रे तयार करणाऱ्या टोळ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. मानव तस्करी आणि देहव्यापारात सामील असलेल्या सर्व व्यक्ती आणि गटांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. विशेष पथक स्थापन करून सातत्यानं तपास आणि कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता आणि या आंदोलनात भाजपचे नेते पृथ्वीराज पवार, राहुल बोळाज, विजय साळुंखे, माधुरी वसगडेकर, स्नेहल जगताप मोहिते यांच्यासह भाजपचे नेते पदाधिकारी सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.